Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
बिरला शक्ती सिमेंटचा हातकणंगले तालुक्यातील विक्रेत्यांचा मेळावा संपन्न. बिरला शक्ती सिमेंटच्या हातकणंगले तालुक्यातील विक्रेत्यांचा मेळावा व मान्सून स्कीम योजनेत सहभागी विक्रेत्यांना भेटवस्तू प्रदान सोहळा इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी 150हून अधिक विक्रेते उपस्थित होते. कार्यक्रमास बिर्ला शक्ती सिमेंटचे नॅशनल सेल्स हेड मुदसर शेख, रिजनल सेल्स हेड निषाद जोशी, कोल्हापूर व सांगली branch head Jaywant Lokhande, sales promoter Nitin Dhoot, building material suppliers असोसिएशनचे अक्षय सातपुते व हर्षल धूत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कंपनीचे टेक्निकल इन्चार्ज महेश कोले यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन करत सिमेंटच्या गुणवत्तेची माहिती विशद केली. प्रास्ताविकात सेल्स प्रमोटर नितीन धूत यांनी कंपनीच्या वतीने विक्रेत्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. त्याचबरोबर या योजनेत सहभागी होणाऱ्या विक्रेत्यांना iPhone 5, washing machine, laptop, mobile, tab, micro oven, treadmill आदी भेटवस्तू देण्यात येत असल्याचे सांगितले. नवीन योजनेत सहभागी 85हून अधिक विक्रेत्यांनी नवीन योजनेचा लाभ घेतला असल्याचे सांगितले. यावेळी हर्षल धूत यांनी उपस्थित मान्यवरांचे राजस्थानी पगडी व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नॅशनल सेल्स हेड मुदसर शेख यांनी बिर्ला शक्ती कंपनीला हातकणंगले तालुक्यातील सर्वच विक्रेत्यांनी दिलेली साथ बहुमूल्य असून तालुक्यात उच्चांकी विक्री झाल्याचे सांगत इथून पुढच्या काळातही आपण अशीच साथ द्यावी असे आवाहन केले. तसेच कंपनीच्या कार्याचा आढावा घेत 28 विक्रेत्यांना कंपनीने श्रीलंका देशाची टूर घडवल्याचे नमूद केले. रिजनल सेल्स हेड निषाद जोशी यांनी कंपनीच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या नवनवीन योजनांची माहिती दिली. यावेळी नवीन योजनेचा लाभ घेतलेल्या विक्रेत्यांना मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. यावेळी कंपनीचे ब्रँच मॅनेजर दीपक सावंत, अनिल भंगे आदींसह हातकणंगले तालुक्यातील विक्रेते उपस्थित होते. शेवटी आभार जयवंत लोखंडे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैभव उपासे, शिवानंद गुरव, अरुण आवटे, ऋषिकेश हांडे, जितेंद्र मगदूम, आमोद मक्कोटे, अभिनंदन बलवान आदींनी परिश्रम घेतले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.